दुसरी गोष्ट, इथं पळायला म्हणजे थोडासा प्रॉब्लेम होत होता का तर होत होताच.
हा.
म्हणजे केलं होतं आम्ही पहिला बी खर्च नाही म्हणलं तर ही चोराडकरांनी ही पाहुणी आहे ती आमची, हिने एक तीन एक लाख रुपये पहिल्यांदा घातलं होतं.
हा.
आपण एक लाखभर रुपये घातलं होतं पहिल्यांदा, तरी सुद्धा म्हणजे फाटीचा प्रॉब्लेम थोडासा निघाला नव्हता. उन्नीस वीस मध्ये मध्ये बदाक राहिलेलं होतं, ती काढलं का त्या टायमाला आम्हाला जाणवत होतं बऱ्यापैकी बैलगाडी मालकांनी त्या, त्या गोष्टीचा त्रास होतोय. आम्हीच काय व्हायचं, इथं मैदान असलं की आम्ही जायचो अमरापूरला पळायला. मग त्यामुळं आम्ही आता परत मनाव घेऊन परत ना चोराडची ही समधी पाहुणी बसून परत ना एक चार दिवस झालं काम चालू केलं ना. आता काय लावून ठेवलं ना, आता कोणी बी यायचं इथं रान बघायचं, फक्त आता फक्त रोलर फिरायचा राहिलाय.
जय जवान जय किसान. अं, बैलगाडी शर्यतीत अनेक मैदान होत असतात, त्यात वाढदिवसाची मैदान होतात. असं एक अं, नामवंत आणि पारदर्शक असं मैदान गेले चार वर्षापासून हे चौथं पर्व आहे. एक आदत एक बैल असं अं, तुषार पैलवान आहेत आपले बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष आहेत या खटाव तालुक्याचे. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रासाठी चांगलं काम आहे. या चोराडच्या फाटीवरती भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान भरणार आहे. या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. मैदानात अ, फाटीमध्ये अनेक बदल केलेले आहेत किंवा काय माती भरलेली किंवा काय सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, थोडे थोडक्यात आता चोराडची फाटी तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अनेक मैदान होत असतात. अ, काय सांगचाल आता होणाऱ्या मैदानाविषयी किंवा बक्षीस वितरण, प्रवेश फी किंवा मैदानाला काय अशा वेगळ्या गोष्टी आहेत?
अ, नमस्कार. अ, हे मैदान तीन ऑगस्ट रोजी होणार आहे. तर हे मैदान अ, पैलवान तुषार माने दादबा यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान होते. तर ह्या फाटीसाठी पहिल्यांदा आपण सांगतो, ह्या फाटीसाठी आपण भरपूर असा खर्च करून भरपूर असं म्हणजे डंपर ते माती भरून एक एक नंबरची फाटी आपण तयार केलेली आहे. जे मध्ये जे लवण पद्धतीने होतं ते सगळं आपण भरून एक नंबरची फाटी केलेली आहे. आणि आता बक्षीस स्वरूप असं आहे, एक नंबरला एक लाख रुपये बक्षीस असं देण्यात येणार आहे. परत त्याच्यानंतर क्वार्टर फायनल आहे, परत त्याच्यानंतर मेगा फायनल आहे. असे तीन आपण फायनल घेणार आहे. आणि त्यात आपण प्रत्येक गटपास जे गटपास होणार आहेत त्यांना पाचशे रुपये आणि ढाल देणार आहे. आणि जे प्रत्येक ह्या तीन सेमीत म्हणजे जे सेमीत राहणार आहेत किंवा जे फायनलसाठी बैल राहणार आहेत क्वार्टरसाठी किंवा मेगा फायनलसाठी, त्यांच्या प्रत्येक ड्रायव्हरला आपण आकर्षक असं शिल्ड देणार आहे. हे मैदान अशा स्वरूपाचं होणार आहे.
अ, प्रवेश फी किती असणार आहे मैदानाबद्दल?
प्रवेश फी एक हजार रुपये या मैदानाची असणार आहे.
अ, मैदानासंदर्भात मैदान किती वाजता चालू होईल किंवा काय?
आता जसे लॉट पडतील तसे मैदान सकाळी लवकरच चालू होणार, आठच्या दरम्यान चालू होणार लवकरच मैदान.
ऑनलाईन नोंद चालू झाली नाही?
ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे.
हा.
कालच आपण बॅनर सोडलाय, कालपासून ऑनलाईन नोंद चालू झाली.
फौजी नमस्ते.
नमस्ते.
अ, काय मैदान कसं होईल किंवा गाड्या लो- नोंद करण्यासाठी लोकांना काय आवाहन करताल?
मैदान हे तीन तारखेला पैलवान तुषार माने मासुरने, कार्याध्यक्ष खटाव तालुका यांच्या वाढदिवसानिमित्त तीन तारखेला एक आदत एक बैल मैदान आपलं संपन्न होणार आहे. त्याची नावनोंदणी कालपासून आपली चालू झालेली आहे ऑनलाईन.
तर हे मैदान ऑनलाईन नाव नोंदणी पद्धतीनेच होणार, कोणतीही मैदानात ऑफलाईन नोंद घेतली जाणार नाही. आदल्या दिवशी सहा वाजेपर्यंत नाव नोंदणी चालू राहील, शनिवारी सहा वाजेपर्यंत, आणि सात साडेसात आठला तरी गट पडतील. दुसऱ्या दिवशी मैदानात कोणतीही नोंद घेतली जाणार नाही.
अजून आता मैदानाला अनेक बक्षिसं ठेवले, दादांना सांगितलं, या बक्षिसाविषयी किंवा काय सांगताल इतर गोष्टी?
बाकी मैदानाला पहिलं बक्षीस एक लाख रुपये आहे आणि ह्या पाठीवर पहिल्यांदाच तीन फायनल होणार आहेत. पहिले आम्ही क्वार्टर फायनल तर फिक्स असायचंच, फौजी पॅटर्न जेवढी मैदान झाले क्वार्टर फायनल फिक्स असतेच, पण ह्या मैदानाला तीन फायनल आहेत. फायनल बी आहे, क्वार्टर फायनल बी आहे आणि तीन नंबर उतरण्याचं मेगा मेघा फायनल बी आहे. तिन्ही बी ड्रायव्हरांनी शिल्ड बक्षीस आहे फायनलच्या तिन्ही बी फायनल फायनलवाल्यासनी. तर मैदानी एक नंबर आणि रितसर आणि रास्त मैदान होणार. मैदानाविषयी काय नाही. दुसरी गोष्ट राहिली, पैलवानांनी बरेच मेहनत करून आता तीन चार दिवस झालं डंपर चालू आहे, जेसीबी चालू आहे, सगळं चालू आहे. चाकोरी जी लवण होतं मध्ये पूर्णपणे लवण काढलेलं आहे पूर्णपणे, आता काही सुद्धा नाही. फक्त आता राहिले म्हणजे प्रॉब्लेम, आज थोडासा नॉर्मल पाऊस होता, तर आता फक्त रोलर फिरवायचं बाकी आहे. बाकी होता होईल एवढं सगळं पूर्ण केलेलं आहे. फाट्या सोगळ्या आहे, त्या पुढं थांबाय जागा प्रत्येक महाराष्ट्राला माहित आहे कसे फाट्या आहे, काय थांबण्याचा काय अडचण आहे. तर गाडीवानांनी एकच आहे की लवकरात लवकर आपलं नोंद करून सहकार्य करावं.
काय चोराडच्या फाटीत आता बदल झालेला आहे, तुम्ही बघताय, काय सांगताल?
बदल म्हणजे आता बरेच दिवस झाला आता गॅप आहे. त्यानंतर पैलवानांच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेतलेलं आहे. पैलवानांनी पहिलं पण फाटीला या फाटीला खूप मेहनत घेतलेली आहे आणि आता पण चार दिवस झालं मेहनत अं, खूप चालली त्यांची. सकाळी जरा थोडासा पाऊस आल्यामुळे तुम्ही बघू शकता रोलर आलेला पाठीमागं परत पाठीमागं घालवला आहे. नंतर अजून अं, उद्या रोलर आला की सगळ्या फाटीवर रोलर मारून खट्ट काम करण्यात येणार आहे.
आणि या दिवसात इकडे पावसाचा आता ऊन पडलंय आता.
ऊन पडले पण ते आता पाऊस कसं उघडझाप चालू आहे ना, शेवटी पावसाचा दिवस आहे इथं.
हम्म.
आणि ह्या फाटीला कसं आहे, पाऊस जरी आला तरी मैदान चालतं, त्याचा काही विषय नाही. आणि फाटीला एक महत्वाचं म्हणजे पैलवानाने मेहनत घेतलीच अजून पण चालूच आहे. तीन तारखेपर्यंत सगळं क्लिअर होऊन जाईल. जे फाटीला मध्ये लवण होतं, जे इकडं दोन चार फाटीला ते डंपर आणि माती भरून सगळं व्यवस्थित करून काढलेलं आहे.
या संदर्भात आता काय कमी जास्त केलाय किंवा कसं?
पल्ल्याचं कसं आहे, पल्ला ओपन आणि आदतनुसार कमी जास्त करू शकतो आपण. ओपनला जास्त वाढवायचा असला तरी पण आपल्याकडे ऑप्शन आहे आणि आदतला कमी जरी ठेवायचा असला तरी दोन्ही ऑप्शन आहेत आपल्याकडे. आठशे दहा फूट पल्ला आदतसाठी ठेवलेला आहे.
पैलवान खऱ्या अर्थानं चार वर्षा पाठीमागं मैदान झालं होतं माझ्या मते, पलीकडे त्या टेकडीच्या तिकडं पलीकडच्या साईडला झालं होतं, म्हणजे जागा पुढं चिखलाचं वगैरे त्यात मैदान झालं होतं, बलमा वगैरे पळला होता त्या मैदानात.
तिकडे तिकडे बालमा पाहिलं, एक नंबर बालमान केला.
हा, आणि अं, तेव्हापासून माझ्या मते वाढदिवसाची मैदान इकडे या भागात चालू झाली असतील. आता हे चौथं पर्व आहे, तुमच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेताय, काय लोकांना सांगचाल?
आता ती तुम्ही काढलं जुनं म्हणून सांगायचं, पहिल्यांदा सुरुवात झाली त्या टायमाला म्हणजे पोरांनी असं केलं होतं, अलीकडच्या फाटीला मैदान होणार होतं, त्या फाटीला पाऊस होता, चिखल होता, तिथं मैदान झालं नसतं.
हा हा
म्हणून दोन तीन दिवसापूर्वी पोरांनी अचानक तिथली एवढी पिपरण मोडली आणि अचानक फाटी तयार केली होती. पुढे चिखलात ही त्या टायमाला बलमा आणि लक्ष्मणरावने एक नंबर केला होता, तेव्हापासून ही मैदान होते. त्यानंतर मैदान चालू झाली, पण वाढदिवसाचं त्या टायमाला ही पहिलं म्हणजे भागातलं म्हणलं तर मैदान होतं. ती सुरुवात पोरांनी केली. मग आता त्यात मग थोडा बदल बदल जसा माया काय डोक्याला येईल तसा मी करत जातोय. आता ह्या टायमाच्या मैदानाला आपण गटपासचा विषय पहिल्यांदा केला होता. गटपासला कारण गटाची जी येते ती त्यांना कुठं ना कुठं बरं आता बैलगाडी क्षेत्रात असा विषय झालाय, शंभर रुपये जरी भेटले माझ्या खिशात पन्नास हजार जरी असलं असते तेच मैदानाला जाताना तरी सुद्धा मला जर दोनशे रुपये जरी भेटलं तरी ती बरं वाटतंय.
अरे आनंद.
असं म्हणजे का तर परिस्थितीच आहे, मैदानावर पाच दहा हजार रुपये घालवायचं म्हणजे जोक नसते, पण त्यांना हातात माणूस घालवत असतो. त्यामुळे आपण एक गटाला पाचशे रुपये असंही केलंय. दुसरी गोष्ट, तीन फायनल झाले ते आपल्या मैदानाला. मी फौजीसनी म्हणलेलो होतो पाच फायनल, मी कार्लूसला म्हणलोय, आणि एखाद्या वेळेस शेवटच्या मैदानाच्या दिवसापर्यंत अजून काय बी घडू शकते. चौथा फायनल बी घेऊन म्हणजे घेतला जाईल, काय सांगता येत नाही. चौथा पाचवा फायनल बी का तर आपल्याला फक्त बैल गुलाला ठेवायची ती. आणि महत्वाचं म्हणजे कालपासून एक बरं वाटायला लागलं. काय मला वाटलं होतं एक तारखेला नोंद चालू होणार आपली, एकला महाराष्ट्र केसरी मैदान होणार, नोंद चालू होणार, पण कालपासूनच पोरासनी फोन यायला लागलं, कालपासून नोंद चालू झाल्या. त्यामुळे एक अजून ह्यात हा या बॅनरमध्ये बक्षिसात वाढ शंभर टक्के होणार आहे. जरी नशिबान गाड्या कमी आल्या तरी पण ह्यात काहीतरी वाढ होणार आहे शंभर टक्के. अजून एखादा घटक कुठला तरी गुलाला तर राहणार आहे.
धन्यवाद. आणि वाढदिवसाच्या ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला शुभेच्छा देऊन टाकतो चॅनेल तर्फे.
धन्यवाद धन्यवाद. दुसरी गोष्ट, इथं पळायला म्हणजे थोडासा प्रॉब्लेम होत होता का तर होत होताच.
हा
म्हणजे केलं होतं आम्ही पहिला बी खर्च नाही म्हणलं तर ही चोराडकरांनी ही पाहुणी आहे ती आमची, हिने एक तीन एक लाख रुपये पहिल्यांदा घातलं होतं, आपण एक लाखभर रुपये घातलं होतं पहिल्यांदा, तरी सुद्धा म्हणजे फाटीचा प्रॉब्लेम थोडासा निघाला नव्हता.
हा
उन्नीस वीस मध्ये मध्ये बदाक राहिलेलं होतं, ती काढलं का त्या टायमाला आम्हाला जाणवत होतं बऱ्यापैकी बैलगाडी मालकांनी त्या, त्या गोष्टीचा त्रास होतोय. आम्हीच काय व्हायचं, इथं मैदान असलं की आम्ही जायचो अमरापूरला पळायला, मग त्यामुळं आम्ही आता परत मनाव घेऊन परत ना चोराडची ही समधी पाहुणी बसून परत ना एक चार दिवस झालं काम चालू केलं ना. आता काय लावून ठेवलं ना, आता कोणी बी यायचं इथं रान बघायचं, फक्त आता फक्त रोलर फिरायचा राहिलाय. म्हणजे मैदान इथं कधी बी उठलं की आपलं फेरं बी काढायला व्हावं होतं आणि पळायला व्हावं. आणि दुसरी गोष्ट, मैदान करायचं कारण एकच आहे, मैदान इथं आतापर्यंत ह्या सीझनला एक चार पाच झाली, त्यातली दोन तीन मैदानाला खिशातले पैसे भरले ती, फक्त भागातली बैल पळते त्या, त्यामुळे आता इथं मैदान वारंवार होते ती आणि ती फायद्याचं आहे. आता आज आमच्यातली समधी गँग गेल्या खाली तिकडं पळायला दहिवडीला, तर तिसाव्या गटात तीस पस्तीसाव्या गटात पळायचं म्हणलं तरी आम्हाला सकाळपासून उठून जायला लागलं.
दहिवडीला
त्यामुळे इथं जवळ मैदान असल्याला ती एक फायदा होतोय.
नोंदी संदर्भात काय आव्हान असेल आणि नोंद किती घेतली जाणार आहे किंवा काय?
आता नोंदी संदर्भात सांगायचं म्हणलं तर काय विषय आहे, आपण आता फाटीचा फक्त रोलर फिरायचा ती उद्याला आपल्याला व्हिडिओ जातील. कालपासनं नोंद म्हणजे काल बॅनर आपला सोडला, पण त्याच्या आधीपासूनच फोन येत होतं. काल एक सर्वसाधारण पंधरा सोळा नोंद काहीतरी झाल्या पोरांच्याकडं. आता माझं मत काय आहे, जेवढ्या लवकर नोंद होईल, लवकर मोकळं होईल तेवढं चांगलं आहे आपल्याला पुढचं नियोजन आखायला. आणखीन मला काय वेगळं करता येतंय का. आणि नोंदीची काय नाही, सातशे गाड्यांची अपेक्षा आहे आपल्याला.
का तर मैदान भरावं म्हणून अपेक्षा आहे. मी उन्हाळ्यात बी मैदान घेतलेलं आहे अमरापूर फाटीला, जेव्हा म्हणजे एकतीस हजाराला हजार रुपये प- घेत होती त्या टायमाला मी अं, रितसर मैदान घेतलेलं, एक लाख रुपये खिशातलं भरायचं, तेव्हा बी मला माहित होतं भरायला लागणार आहे इथं, म्हणून मैदान घेतलं. पण ह्या मैदानाला शेवटी माझं थोडं आता पोरांनी केलंय वाढदिवसाचं मैदान, शेवटी मला बी आता वाटतंय ना मला गर्दी व्हावी, त्यामुळे सातशे गाडीची अपेक्षा आहे. सातशे प्लस गाडी झाली ह्या मैदानाला. गेल्या वर्षी सातशे झाली होती गाडी, अं, सहाशे पाचशेच्या रेंजच गाडी माझी कायम फिरते. ह्यावेळी सातशे प्लस माझी अपेक्षा आहे. सातशे प्लस झाली गाडी की अजून काहीतरी एखादा घटकाला काहीतरी गुलाल भेटावं असं काहीतरी नियोजन लावणार आणि मैदान लवकर चालू व्हायला बरं पडेल, लॉट लवकर काढायला बरं. आज सोन्या पन्नास पन्नास आमच्या मित्राचंच मैदान, त्यांचं बी लॉट लवकर निघालं, त्यांना बी नियोजन आखता आलं. तसंच माझ्या बी डोक्यात आहे की अकरा बारा वाजेपर्यंत सकाळचंच लॉट काढायचं.